नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलासाठी ग्रीन झोनमध्ये 2गुंठे क्षेत्राला बांधकाम परवाना द्यावा, अन्यथा 26 जानेवारी रोजी माजी सभापती सतीश सावंत यांचा उपोषणाचा इशारा. सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाला 2 गुंठ्यापर्यंत बांधकाम परवाना व वापर परवाना देण्यात यावा व गोरगरिबांना घरकुलाचा लाभ मिळावा यासाठी शासनाने प्रयत्न करावा, अशी मागणी सांगोला नगरपालिकेचे माजी बांधकाम समितीचे सभापती सतीश भाऊ सावंत यांनी केली असून जर पाठीमागे ज्या पद्धतीने ग्रीन झोनमध्ये बांधकाम परवानगी दिली त्याच पद्धतीने ग्रीन झोनमध्ये बांधकाम परवानगी द्यावी, अन्यथा 26 जानेवारी 2025 रोजी सांगोला तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं लेखी निवेदन संबंधित मंत्री महोदय व संबंधित अधिकाऱ्याला दिले आहे. सांगोला येथे शासनाच्या वतीने महाराष्ट्रभर गोरगरिबांसाठी व ज्यांना घरे नाहीत त्यांच्यासाठी पंतप्रधान आवास योजनेतून घरकुले बांधून देणे सुरू केले आहेत. या घरकुल योजनेमध्ये अनेकांना पैसे नसताना सुद्धा स्वतःची जागा असली तरी त्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यास शासनाने प्रयत्न केला. शासनाने गोरगरिबांसाठी चालू केलेल्या या घरकुल योजनेचा लाभ शहरातील अनेक नागरिकांनी घेतला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला नगरपालिका ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी क वर्ग नगरपालिका आहे. या नगरपालिकेची स्थापना 10 जानेवारी 1855 रोजी झाली. याचे क्षेत्रफळ सुमारे 68.2 चौक किमी आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार सांगोला शहरातील लोकसंख्या 40,000पर्यंत इतकी आहे. यामध्ये 13 वाड्या वस्त्याचा समावेश आहे. सांगोला शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. त्यामुळे सांगोला शहरात नगरपालिकेच्या हद्दीमध्ये ग्रीन झोनमध्ये पंतप्रधान आवास योजनेला बांधकाम परवानगी देण्यात यावी. यापूर्वी सांगोला नगरपालिकेने ग्रीन झोनमध्ये घरकुलासाठी बांधकाम परवाने व वापर परवाने दिले. त्यामुळे अनेकांनी घरे बांधली व अनेकांना या घरकुल योजनेचा लाभ घेता आला आहे. परंतु नगरपालिकेने अचानकच ग्रीन झोनमधील घरकुलाचे बांधकाम परवाने व वापर परवाने बंद केले. त्यामुळे अनेकांची घरे बांधण्याची स्वप्ने अर्धवटच राहिली. अनेकजण नगरपालिकेमध्ये ग्रीन झोनमध्ये घरकुलासाठी बांधकाम परवाने व वापर परवाने मागण्यासाठी हेलपाटे घालताना परंतु त्याची कसलीही दखल घेतली जात नाही. ग्रीन झोनमध्ये घरकुलासाठी बांधकाम परवाने व वापर परवाने दिले तर गोरगरीब नागरिक व या पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेईल व शासनाच्या या घरकुलाच्या योजना वाड्या वस्त्यापर्यंत पोहोचवेल. त्यामुळे सांगोला शहरासह वाड्या वस्त्यावरील पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाला बांधकाम परवाना व वापर परवाना देण्यात यावा.
सध्या नगरपालिका प्रशासनाने वाड्या वस्त्यावर पंतप्रधान घरकुल आवास योजनेच्या ग्रीन झोनमधील बांधकाम 1 एकर म्हणजे 40 आर क्षेत्रातील अट लागू केली आहे. 40 आर क्षेत्र असेल तर ग्रीन झोनमध्ये बांधकाम परवाना दिला जाईल अशी अट घातली आहे. परंतु शहरातील वाढीव भाग व वाड्या वस्त्यावरील नागरिक गरीब आहेत. पंतप्रधान घरकुल आवास योजनेला लाभ घेणारे नागरिकांना 2 ते 3 गुंठेच्या वर क्षेत्र नाही. जर त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असती तर त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेतला नसता. पंतप्रधान आवास योजनेचा लाभ घेणारे नागरिक 2 ते 3 गुंठे क्षेत्र असलेलेच लाभार्थी आहेत. नगरपालिका हद्दीत 2 ते 3 गुंठे ग्रीन झोनमध्ये क्षेत्र असलेल्यांना बांधकाम परवाना देत नसल्याने शासनाच्या पंतप्रधान आवास योजनेमध्ये एकाही नागरिकाला याचा लाभ होत नाहीये. ही योजना पूर्णपणे सांगोल्यातून हद्दपार करण्याचा अधिकाऱ्यांचा डाव आहे. तरी शासनाने व नगरपालिकेच्या प्रशासनाने ग्रीन झोनमध्ये 2 गुंठेच्या पुढे क्षेत्र असलेल्या ग्रीन झोनमध्ये पंतप्रधान आवास योजनेतून घर बांधणाऱ्या नागरिकांना बांधकाम परवानगी व वापर परवाना देण्यात यावा. त्यामुळे नगरपालिकेच्या कर आकारणी व पाणीपट्टीतही वाढ होणार आहे. त्यामुळे ग्रीन झोनमध्ये 2 गुंठे क्षेत्र असणाऱ्या बांधकाम परवाना व वापर परवाना देण्यात यावा. अन्यथा मी 26 जानेवारी 2025 रोजी सांगोला तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार आहे, याची नोंद घ्यावी असे आवाहन सतीशभाऊ सावंत यांनी केलं आहे. अशा प्रकारचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, तहसीलदार संतोष कनसे, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे व मुख्य अधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांना निवेदन देण्यात आलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.